जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी. शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावरती बसलाय मुंबईत सर्वात मोठा हादरा, तर इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. या जिंकून आलेल्या नगरसेवकांना सहा वर्षाची बंदी, तर वीस जणांचं काय होणार? बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारावरती सर्वात मोठी टांगती तलवार. नेमकं काय म्हटलंय? सहा वर्षाची बंदी की त्यांच्या सगळ्याच उमेदवारांना बसावं लागणार घरी. या घडीची मुंबईसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमधून आलेली सगळ्यात मोठी खबरबात. तर शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा फटका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या आपण राजकारणामध्ये पाहतोय की उमेदवार खरेदी करून सध्या बिनविरोध उमेदवार निवडून आणले जात आहेत. मात्र याला सगळ्यात मोठा फटका बसलाय भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाला. कारण हे तसंच आहे की निवडून येणाऱ्या उमेदवारावरती सहा वर्षाची बंदी येणार का, वीस जणांचं काय होणार आणि सहा पासष्ट जणांचं काय होणार, बघूया सगळी महत्वाची सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणातून आलेली ही महत्वाची बातमी. सध्या मित्रांनो, महाराष्ट्रात काय चाललंय आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत आहे की नाही का हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे, अशा प्रकारचं वातावरण मुंबईमध्ये सुरू आहे. महाराष्ट्राच्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये सुरू आहे. राज्यात लोकशाही प्रस्थापित राज्य आहे का, संविधानाने राज्य चालतंय का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. आतापर्यंत मतदार विकत घेतले जात होते. पाच हजार दहा हजार रुपयांना एखादं मत विकत घेतलं जाऊ होत जाऊ शकत होते. आता मात्र थेट उमेदवारच विकत घेतले जात असल्या कारणाने पाच पाच कोटी दहा दहा कोटींना उमेदवार जर विकत घेतले तर महाराष्ट्रासह देशभरात निवडणुकांची गरज काय उरणार, निवडणुका कशाला घ्यायचा असा धडधडीत सवाल सध्या जनता विचारू लागली आहे. कधी नव्हे, गेल्या महाराष्ट्राच्या ऐंशी वर्षाच्या राजकारणातून अशा प्रकारचे दिवस महाराष्ट्रावरती आलेत आणि ते भाजपने आणल्याचा थेट आरोप शिवसेनेने आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. शिवसेनेच्या इतिहासामध्ये मी ऐंशी वर्षापासून गेल्या पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधीही झालं नाही की मतदार विकत घ्यायचे, परंतु उमेदवारच विकत घेऊन जर निवडणुका बिनविरोध होत असतील तर आता करायचं काय? लोकांनी मतदान करायचं की नाही? लोकांचा मतदानाचा अधिकारच हिरावून घेतला जात असेल तर देशात राज्यात लोकशाही जिवंत आहे का असा सनसनीत सवाल विचारला जातोय. कारण काय, नेमकं काय घडलं होतं महाराष्ट्रामध्ये? मित्रांनो, आपण पाहिलंय की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये विरोधी पक्षातील मनसे असेल, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर पक्षातील उमेदवारांना थेट विकत घेऊन त्या ठिकाणी आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याची सध्या नवीन कल्पना आली आहे. अशा प्रकारचं राजकारण कधीच राज्यात झालं नव्हतं. एखाद्या पक्षाच्या चिन्हाचा उमेदवार विकत घ्यायचा आणि त्या उमेदवाराच्या विरोधात असणारे सगळेच उमेदवार विकत घेऊन आपला उमेदवार बिनविरोध आणायचा अशी नवीन कल्पना भाजपने लावली आणि शिंदेगटाने लावल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी आणि राज ठाकरेंनी आज मुंबईत केलाय. अशा प्रकारचं खालच्या पातळीवरचं राजकारण महाराष्ट्रात कधीही पाहिलं नाही आणि त्याला लोक देखील कसे काय समजावून घेऊ शकतात असा सनसनीत सवाल केलाय. उद्धव ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की याविरोधात काही लोक न्यायालयात जात आहेत, न्यायालय तरी कुठे राहिलं याचा थेट सवाल उद्धव ठाकरेंनी केल्यामुळे ही ही सगळी सगळी जनता आता जनतेच्या मनाच्या हातात, जनतेच्या हातात ही निवडणूक द्या तेव्हा महाराष्ट्र काय करेल हे भाजपला समजेल असा सनसनीत इशारा उद्धव ठाकरे यांनी दिलाय. कारण की भाजपचे कल्याण डोंबिवलीमध्ये वीस नगरसेवक, शिंदे गटाचे पंधरा नगरसेवक, सहा नगरसेवक कल्याण डोंबिवलीमध्ये, इकडे ठाण्यामध्ये सहा नगरसेवक, इतरत्र अनेक जवळजवळ साठ ते सत्तर नगरसेवक बिनविरोध येणं म्हणजे महाराष्ट्राला लोकशाहीच्या नाही तर हुकुमशाहीच्या खाईत ढकलण्यासारखं असल्याचा आरोप केला गेलाय. सामान्य जनता यावरती काहीच बोलायला तयार नाही, कारण की जनता बघते विकत घेतलं जातंय. मात्र निवडणूक आयोगाने सगळ्यात मोठी कारवाई करण्यास ठरवलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व खळबळ उडल्याच्या नंतर महायुतीचे पासष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचा दावा भाजप आणि शिवसेनेकडून केला जात आहे. तरीही सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्षांनी या प्रक्रियेला लोकशाहीची हत्या ठरवत थेट न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याचा इशारा दिलाय. NOTA, none of the above हा मतदारांना घटनात्मक अधिकार असताना तो डावलून विजय घोषित कसा केला जाऊ शकतो असा सवाल उपस्थित होत आहे. निवडणूक नियमानुसार जर एखा एखाद्या प्रभागात केवळ एकच उमेदवार असेल तर त्याला बिनविरोध विजयी घोषित केले जाते. मात्र प्रक्रियेत ईव्हीएम मशीनवरील नोटा या पर्यायाचा विचार केला जात नाही. म्हणून सध्या या सगळ्यांच्या पर्यायाच्या विरोधात जर मतदारांना एका उमेदवाराला नाकारायचे असेल तर त्यांच्याकडे नोटांचा पर्याय असायला हवा. जर नोटाला मिळाली मते उमेदवारापेक्षा जास्त असतील तर निवडणूक रद्द करून पुन्हा घेणे बंधनकारक असावे अशी मागणी श्रीनिवास घाणेकर यांनी केली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये जेवढे जेवढे उमेदवार निवडून आले त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी का घालू नये असा देखील सवाल यांनी केलाय. त्यामुळे जेवढे भाजपचे उमेदवार, जेवढे शिंदेगटाचे उमेदवार निवडून आलेत त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी घालावी असा थेट थेट निवडणूक आयोग निवडणूक आयोग आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल उद्या करण्यात येणार आहे. त्यामुळे भाजपच्या अडचणी वाढल्या असून शिंदेगटाला देखील अडचणीत मोठी वाढ झाल्याचं चित्र निर्माण झालंय. मात्र निवडणूक आयोगाने जरी चौकशी लावली असली तरी ती चौकशी काही तासांपुरती असू शकते. त्यानंतर निवडणूक आयोग भाजप बरोबरच निकाल देऊ शकते असा उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितलंय. मित्रांनो, यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेराच्या निकालामध्ये नोटा हा अधिकार मतदारांना दिला आहे. अशा परिस्थितीत मतदान न घेता थेट विजय घोषित करणे म्हणजे मतदारां मतदारांना त्यांच्या नकार देण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणे असे आहे. या सगळ्या घडामोडींमुळे पाच पाच करोड रुपयांना जर उमेदवार विकत घेतले जात असतील तर महाराष्ट्रात मतदान कशाला हवे असा थेट थेट सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. यामुळे भाजपच्या अडचणीत आता मोठी वाढ झाली असून शिंदे गट देखील आता पूर्णपणे गॅसवरती असल्याचं दिसतंय. मुंबई महानगरपालिकेचं बिगुल इकडे वाजत असतानाच मुंबईतून मात्र उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळतंय. दोन जागेवरती उद्धव ठाकरे आणि मनसेचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. म्हणून मित्रांनो, या ज्या ज्या उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले किंवा ज्यांनी ज्यांनी अशा नेत्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास लावले, जे निवडून आल्याची घोषणा करतात, त्यांच्यावरती सहा वर्षाची बंदी निवडणूक आयोग घालेल का असा विचार, असा प्रश्न ठाकरे बंधूंनी थेट निवडणूक आयोगाला विचारलाय. आता सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती थेट लढाई सुरू होईल. या लढाईमध्ये कोण जिंकेल कोण हरेल ते लवकरच समजेल. मात्र सध्या तरी मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंनी या सगळ्यांना कोंडीत पकडत सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याचे संदेश दिले आहेत. आगामी काळामध्ये मुंबईसह महाराष्ट्रात लोकशाही राहील का, जिवंत राहील का असा प्रश्न विचारला जात असतानाच मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी आपल्याला मतदान करावं, मनसे मनसेला शिवसेनेला मुंबईत मतदान का करावं यासाठी जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामुळे आगामी काळात मुंबईकर उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी कल्पना ठाकरेंनी मांडली. त्यामुळे निवडून आलेल्या उमेदवारांना सहा वर्ष बंदी घालावी ज्यांनी बिनविरोध निवडून आल्याचं घोषित केलंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय नक्कीच आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरेंचा हा अंदाज आपणास कसा वाटला, प्रतिक्रिया द्या.